नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या कोणत्या देवीची ओटी भरायची हे पाहिलं. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण देवीची ओटी कशी भरायची आणि देवीच्या ओटीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश असायलाच पाहिजे याची माहिती घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं तर साडी आणि चोळी, म्हणजे साडी आणि ब्लाऊज पीस हा आपल्या देवीच्या ओटीमध्ये असायलाच पाहिजे. बऱ्याचदा आपण फक्त ब्लाऊज पीसने ओटी भरतो, तर तसं करायचं नाहीये. शक्य नसेल, तुमची आर्थिक नसेल तर तुम्ही निश्चित तसं करा, पण शक्यतो सगळ्यात पहिला मान जो आहे तो नऊवारी साडीला आहे, त्याच्यानंतर सहावारी साडी आणि ते नसेल तर वस्त्र म्हणून ब्लाऊज पीस. त्यामुळे ह्या तीनपैकी तुम्ही काय करू शकता याचा विचार करा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे तर पूर्णान्न म्हणून तांदूळ किंवा गहू हे ओटीमध्ये असायला पाहिजेत. श्रीफळ म्हणजे नारळ असायला पाहिजे. देवीला अतिशय प्रिय असलेली सौभाग्यवायन म्हणजे गजरा, कुंकू, हळद, मंगळसूत्र, बांगड्या आणि करंडा फणी ह्या गोष्टी आपल्या ओटीमध्ये असायलाच पाहिजेत. त्याच्यानंतर त्या सीझनमध्ये असणारी जी फळं आहेत ती फळं ओटीमध्ये असायला पाहिजेत. विडा हा देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सुपारी, सुट्टे पैसे हे ओटीमध्ये असायला पाहिजेत. आणि फक्त सुट्टे पैसे नाही तर आपल्याला जे शक्य आहे त्याच्यानुसार म्हणजे किमान 100, 500, 1000 या स्वरूपामध्ये दक्षिणा त्या ओटीमध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर सुपारी, ड्रायफ्रूट्स, काहीतरी गोडाचा नैवेद्य म्हणजे ज्याच्यामध्ये पेढे असतील किंवा कुठल्या तरी प्रकारची मिठाई ही सुद्धा ओटीमध्ये असायला पाहिजे. त्याच्यानंतर काकडी आणि चण्याची भिजवलेली डाळ किंवा हरभऱ्याची डाळ ही देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ह्याचा सुद्धा समावेश त्या ओटीमध्ये करा. काही ठिकाणी कुरमुरे आणि लायांचा सुद्धा समावेश केला जातो, तुम्हाला शक्य असेल तर याचाही समावेश करा. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा ओटीमध्ये ठेवल्या जातात तेव्हा ती ओटी पूर्ण स्वरूपामध्ये समजली जाते. त्यामुळे यावेळेला देवीची ओटी भरताना या गोष्टींची काळजी नक्की घ्या.